मुरगुड येथे जन्माला आले चक्क दोन डोक्याचे गाईचे वासरू. मुरगुड येथे निसर्गाचा अद्भुत चमत्कार पाहावयास मिळाला. त्याचे घडले असे की येथील प्रशांत रंगराव मोरबाळे यांचा मुरगुड येथील भावेश्वरी चौक येथे गोठा आहे. त्या ठिकाणी त्यांनी नुकतीच एक गाय विकत घेतली होती. ती गाय गाभण असल्या कारणाने तिची काळजी घेण्यात येत होती. त्या गायीने एका वासरास जन्म दिला. प्रथमदर्शनी या वासराला डोक्यावर एक डोळा असल्याचं प्रशांत यांच्या कुटुंबियांच्या लक्षात आलं. त्यानंतर पूर्ण वासरू जन्माला आल्यानंतर त्याला दोन डोके असल्याचे दिसून आले. या वासराला तीन डोळे आणि दोन तोंड असून संपूर्ण काळ्या रंगाचे हे वासरू धडधाकट आहे. मात्र डॉक्टरांनी काळजी घेण्याची गरज आहे असं सांगितलं आहे. प्रशांत आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबीय या वासराची आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणे काळजी घेत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून मुरगुडच्या कानाकोपऱ्यात ही बातमी पोहोचल्यानंतर या वासरास पाहण्यासाठी मुरगुडकरांनी मोठी गर्दी केली होती.